कभी मरते नहीं, जिंदा दफनाए जाते हैं, अपने तालियों के गुनगुनाहट में सदा जिंदा पाए जाते हैं. ले चलते तुम्हें आवाज की दुनिया में. One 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 two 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 one three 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 three. मंडळी, कार्यक्रमाची सुरुवात कशी सनईनं झाली पाहिजे, कार्यक्रमाची सु- सुरुवात कशी तुणतुण्यानं झाली पाहिजे, तर आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या महाराष्ट्रीयन वाद्य शहनाईनं करूया, सनईनं करूया. बिस्मिल्ला खान की ये शहनाई आपने देखी तो आपको आता दिखा रहे हैं एक तुणतुण. आता मंडळी, प्रत्येक ठिकाणी जागरण गोंधळ असतं बघा. एकदा असं जागरण गोंधळात गेलो आणि त्या माणसाचं तुणतुणं बंद पडलं. आणि तुणतुण बंद पडलं की आपण बी आपलं म्हणले, हे नाना बाबा तुणतुण वाज, आपण बी लगेच तुणतुण वाजायला चालू केलं मंडळी. तर तुणतुण बघा, आपलं महाराष्ट्र परंपरेत एक जागरण गोंधळ तुणतुण असतं बघा, त्या तुणतुण्याचा आवाज आपल्या समोर सादर करतोय. असं बघा, त्या कार्यक्रमात सनईचा आवाज तर काढलाच, परंतु तुणतुणं ज्यावेळी तुटलं त्यावेळी तुणतुण्यानं मग आवाज काढून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज तर मंडळी आता काय झाले, तीन तासाचा पिक्चर जर असला तर ते तीन तासाचा पिक्चर बघायला आपल्याला कमीत कमी पाच तास लागतात. कारण का, मध्ये जाहिरात असते आणि मध्ये जाहिरात बघा, रंग मुलायम काले बाल, खिले खिले मतवाले बाल, आपके बाल और श्रीदेवी के बाल, सालो सालो रखे खयाल, डाबर आमला गोड तेल. वेगवेगळ्या कंपनीची तेलं वापरून मा- काय सांगायचं मंडळी, डोक्याचं स्टेडियम झालं. पण मंडळी, या स्टेडियमवर सचिन तेंडुलकरनं शतकाचं शतक केले. याच स्टेडियमवर आपला विराट कोहली अकरा शतकं ठोकले ती आणि याच स्टेडियमवर कसोटीमध्ये दहा विकेट घेतल्या त्या अनिल कुंबळेनं. लक्षात ठेवा मंडळी, हेच स्टेडियम होतं, हेच नेहरू स्टेडियम होतं, नेहरू स्टेडियम. आता काय करायचं, बाकी असं स्टेडियम आहे भाऊ, पण या स्टेडियमवर इतिहास घडला, इतिहास. म्हणून बाजारात अनेक प्रकारची तेल आलेत. मला सांगा, जर खरंच तेलानं केस येत असती तर असं नेहरू स्टेडियम तयार झालं असतं का? लय कंपनीचे तेल वापरले हो, केस गेली गेली गेली. बरं असू द्या, आता जाहिरात आपली संपली. आता आपण पुन्हा एकदा आवाजाला सुरुवात करूया. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कुत्रे असतात हो. मोठ्या घरची माणसं वेगळीच कुत्रे वापरतात, साधी माणसं जरा वेगळीच कुत्रे वापरतात. आता एका गाडीतनं एकदा कुत्रं चाललं होतं, पाठीमागं बसलो होतं डिक्कीत, तर त्या कुत्र्याचा आवाज आपल्यासमोर मी सादर करतो. त्याला अल्सेशन वगैरे काय तर म्हणतात बघा, त्या कुत्र्याचा आवाज आपल्यासमोर आता मी सादर करतो.
हे झालं ते गाडीतलं कुत्रं. दुसरे गावठी कुत्रं मी पाहिलं तर काय माहित उगाच भुकत होतं बघा. ते कसं कोणी तर त्याला चुकून दगड मारला, त्याची अवस्था एवढी बिकट झाली मी सांगतो मंडळी, असं वरडायला लागलं कुत्रं. आणि आता दुसरे एक प्रसंग तुम्हाला सांगायचं म्हणलं झालं, एका गल्लीतलं कुत्रं जर दुसऱ्या गल्लीत गेलं तर दुसऱ्या गल्लीतलं कुत्रं त्याचा लय रुबाब थाट असतो, कारण आपल्या गल्लीत आला ना भाव, तर एक कुत्रं चुकून दुसऱ्या गल्लीत जातं. दुसऱ्या गल्लीत गेल्यानंतर ते कुत्रं बघा, हे कलं कुत्रं दुसऱ्या गल्लीत ह्या गल्लीत आलेलं असतं हे कुत्रं. हे असे बघा भांडणं म्हणजे प्रत्येक एरियाचा कुत्रा कुत्र्याचा एरिया सुद्धा ठरलेला आहे. जर चुकून जर कुत्रं एका गल्लीत गेलं तर कुत्र्यांची अशी वेगवेगळ्या प्रकारची भांडणं होते. असाच आवाज काढताना सगळीच कुत्री भुकायला लागली. ते म्हणले, "ए बाबा तुझा कार्यक्रम बंद कर." मी आवाज कुत्र्याचा असा काढला की जवळजवळ ते आसपासच्या एरियातली कुत्री सुद्धा भुकायला लागली. बघा आता सुद्धा कुत्र्याचा तुम्हाला आवाज येतोय बघा थोडा, ते कुत्रं भुकायला लागले बघा. तर मंडळी असे जसे वेगवेगळ्या प्रकारचे माणसांचा वेगवेगळ्या प्रकारचा तसा आवाज असतो, प्राण्या पक्ष्यांचा आवाज असतो. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है हमारा. आज आपण पाहतो टावरमुळं अनेक प्राण्यांची संख्या कमी होत चालली. आता पहिलं बघा सकाळ सकाळ झाली की कितीतरी चिमण्या, चिमण्यांचा आवाज आपल्याला येत होता. हे आपल्या जे जुने लोक आहेत किंवा आता जी काही नवीन पिढी आहे त्यांना सुद्धा माहीत आहे की चिमण्या किती होत्या, परंतु आता या चिमण्या कमी झालेल्या आहेत. तर सकाळी उठल्या उठल्या किती पहाट किती असायची, कोंबडा कोंबडा आरवला की माणसं लवकर उठायची. टायमिंग असं होतं की प्राण्या पक्ष्यांच्या आवाजानं सुद्धा माणसं वेळच्या वेळ उठायची. तर त्या काळात बघा चिमण्या, एक चिमणी, त्या चिमणीचा आवाज तुम्हाला सादर करतोय. ए कॅमेरावाल्या थोडा पुढे या ना भाऊ, जरा लोकांना आवाज घ्यायला पाहिजे ना, नाही तर म्हणते काय तुला सबस्क्राईब करायचं, काय लाईक करायचं. तर जंगली चिमणी बघा, तुम्हाला मंडळी ऐकू येतंय का बघा. मोबाईल जरी साधा असला तर आवाज आपला तुमच्याकडे पोहोचवण्याचं आपलं कलाकाराचं काम असतं. आता बघा असं या प्रकारच्या चिमणीचा आवाज आपण आता तुमच्यासमोर मी सादर केला. आणि नंतर बघा दोन मांजराची भांडणं, घराघरात भांडणं चालू आहेत हो. संस्कार आणि संस्कृती बदलली, माणूस अलिप्त होत चालला, कुटुंब विभक्त होत चालली. याला कारणीभूत म्हणजे कोण आहे? माणूसच.
अहो दारात कुत्रं जरी आलं तर त्याला तुकडा टाकण्याची आपली संस्कार आणि संस्कृती. आज दारं बंद करून बघा प्रत्येकाला ह्या कॉलनीत काय चाललंय, त्या कॉलनीत काय चाललंय, ह्या गल्लीत काय चाललंय, त्या गल्लीत काय चाललंय, दिल्लीत काय चाललंय मात्र टी व्हीवर माणूस बघते, पण गल्लीत काय चाललंय शेजारी मा मेला माणूस तरी लोकांना कळत नाही. कारण प्रत्येकाचा दरवाजा बंद, दार दारं बंद. पहिले लोक पारा येऊन बसायची, तिकडे तिकडे सुखदुःखाच्या गप्पा चालायच्या. पण आज मोबाईलमुळं, व्हॉट्सअपमुळं, बघा यूट्यूबमुळं सगळं लोकांना बघायला लागले. आता बघा जाऊ द्या, आपल्याला काही लोक बास जास्त करायचं बाकीचं काही बोलायचं नाही. आता आपल्यासमोर आवाज सादर करून दाखवतोय. तो आवाज आहे एक एका मांजराचा आणि एका बोक्याचा. हा बोका. धन्यवाद मंडळी. असाच कार्यक्रम तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मी दाखवणार आहे आहेत. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि असाच कार्यक्रम परत पाहत राहा. Satish Chunge. Okay, thank you.